आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहोत. ही बातमी म्हणजे तब्बल ३.५ लाख रुपयाच्या सोलार कृषी पंप आता शेतकरी मित्रांना फक्त 12,000 रुपयामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, मागील काही वर्षामध्ये शेती पूर्ण व्यवसाय हा मोठ्या आव्हानाचा बनलेला आहे. वेगवेगळ्या नैसर्गिक संकटामुळे आता शेती पिकाचं नुकसानसुद्धा होत आहे. यामुळे शेतकरी मित्र कर्जबाजार होत असून भारताला स्वातंत्र्य मिळालेले जवळपास 8 दशकाचा काळ पूर्ण झालेला आहे. तरीही देशातील बऱ्याचशा भागांमध्ये आजसुद्धा शेतीसाठी पुरेशा प्रमाणात वीज उपलब्ध होत नसल्याचे दृश्यसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अशा आणि पुरेशा प्रमाणात वीज उपलब्ध नाही झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर सोन्यासारखे पीक जे जोमात आलेले आहे ते वायाला जात आहे. अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेले जे पीक आहे ते पाणी असूनसुद्धा फक्त वीज अभावी वायाला जात आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. यामुळे शेतकरी बांधवांच्या आर्थिक नुकसान तर होतच आहे, या व्यतिरिक्त शेतकऱ्यांवर मानसिक दडपणसुद्धा येत आहे. यामुळे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. हे देखील आपल्याला रोजच्या येणाऱ्या बातम्यांमधून समजत आहे. तर मित्रांनो, हे मुख्य कारण आहे की राज्य सरकारच्या अंतर्गत तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना पुरेशा विजेची उपलब्धता व्हावी यासाठी सौर कृषी पंप वापरण्यास प्रोत्साहित केले जात आहे. यासाठी केंद्र सरकारने एक चांगल्या पद्धतीची योजना सुरू केलेली आहे, जी की आपल्याला सर्वांना माहीत आहे. केंद्र शासनातील मोदी सरकारने शेतकऱ्यांना सौर कृषी पंप वितरित करण्यासाठी पंतप्रधान कुसुम योजना अर्थातच PM Kusum योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये महाकृषी ऊर्जा अभियान राबवले जात आहे. या योजनेअंतर्गत PM किसान कृषी योजनेचा दुसरा टप्पा सध्या राज्य सरकारबाबत राबवत असून यासाठी इच्छुक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त अर्ज करावे असे देखील आवाहन करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तब्बल 90 ते 95% इतके अनुदान मिळत आहे. तसेच उर्वरित 5 ते 10% रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागत आहे. तर याच्यासाठी अर्ज कुठे करायचा ते मित्रांनो सांगतो. मित्रांनो, कुसुम सोलार पंप मिळवण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक प्रोव्हाइड करून म्हणजे दिलेली आहे, ती त्याच्यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. या योजनेचा दुसरा टप्पा आता सुरू झालेला असून यामुळे सौर कृषी पंपाचा लाभ मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात अर्ज करत आहेत. तर डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल लिंक दिलेली आहे सौर ऊर्जा पंपासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी, ते चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.